नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी भन्नाट चवीचा पालकाचा एक वेगळा पदार्थ, म्हणजेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा एक भन्नाट चवीचा पालकाचा नवीन पदार्थ बनवणार आहोत. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये वेगवेगळे पदार्थ पालकाचे बनवत असतो, पण सगळ्यांनाच आवडेल असे नाही, पण हा जो पदार्थ आहे तो सगळ्यांनाच आवडणार आहे. सगळेजण अगदी चवीनं खाणार आहेत आणि दोन दोन रोट्या जास्तच खाणार आहेत. बघा, असा भन्नाट चवीचा हा पदार्थ आपण कसा बनवायचा हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक बाऊल, मी इथं पालक घेतलेला आहे. हे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चिरून घेतलेला आहे, म्हणजे कट करून घेतलेला आहे. हे बारीक तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर इथं एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे दोन्ही मिश्रण आता मी एकत्र करणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर मी यामध्ये चवीपुरतं मी इथं मीठ टाकणार आहे आणि अर्धा चमचा यामध्ये मी हळद टाकणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे. आणि त्यानंतर बाइंडिंगसाठी अगदी आपले जे पालक कोफ्ते म्हणतो आपण त्याला, पालक कोफ्ते छान असे कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा मी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथं एक वाटी बेसन पीठ टाकणार आहे. आता बेसन पिठाचं प्रमाण इथं लक्षात घ्या. बेसन पीठ आपण इथं एकदम घालायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं आपण यामध्ये ॲड करून हा गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचं जेवढं पालक आहे तेवढं तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आता इथं एक वाटी म्हणजे दोन, एक बाऊल म्हणजे दोन इथं वाटी इथं पालक भरलेला आहे. त्यामुळं तुम्हाला इथं एक वाटी तरी बेसन पीठ लागणार आहे, कारण त्याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटलेलं असतं पालकाला. त्यामुळं पीठ जेवढं त्यामध्ये लागेल प्रमाण बघूनच तुम्ही इथं पिठाचा वापर करायचा आहे. बघा, या पद्धतीनं असं पा पीठ घालून त्यामध्ये छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपल्या हातामध्ये हा गोळा बनतो आहे की नाही हे पाहायचं आहे. आणि आता बघा, हे प गोळा बनत आहे, त्यामुळं आता मी हे थोडं दोन मिनटासाठी मी हा गोळा ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण इथं ग्रेव्ही तयार करून घेऊया. चला तर इथं मी दोन मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत, दोन मोठे लाल टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन एक इंच आपण म्हणतो तसं आपण इथं आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे आणि याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. बघा, आता इथं तुम्ही पाहू शकता की इथं आता हा गोळा जो बनलेला केलेला आहे त्याचे आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे गोळे चिकटणार नाहीत आणि गोळे पण छान बनतील. आता अशा पद्धतीने हे सर्व गोळे आपण बनवून घेणार आहोत आणि मस्त असं आपण याला आता फ्राय करून घेणार आहोत. चला तर आता पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी अगदी हे एक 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 करून हे गोळे सोडून घेणार आहे आणि शालू फ्राय करून घेणार आहे. आता इथं लक्षात ठेवा, एकदम गोळे सगळे टाकायचे नाही टाकायचे नाही. तो पूर्ण आपण जेवढ्या प्रमाणामध्ये आपण ते जे गोळे बनवलेले आहेत ते सगळेच एकदम टाकायचे नाही. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण इथं गोळे तयार फ्राय करून घेणार आहोत. सगळेच जर टाकला तर व्यवस्थित फ्राय होणार नाहीत, आतून ते कच्चे राहतील आणि खाताना देखील दाताखाली वेगळीच टेस्ट लागेल. त्यामुळे थोडे थोडे करून फ्राय करून घ्या. बघा इथं पाहू शकता की अगदी छान कुरकुरीत असे हे गोळे आपलेले मस्त असे शालू फ्राय झालेले आहेत. अगदी मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी इथं आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन तमालपत्र, दोन दालचिनी, चार पाच लवंग, एक वेलदोडा आणि एक लाल मिरची टाकलेली आहे. आणि जे आपण कांदा लसूण वगैरे जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट यामध्ये टाकायची आहे. आता हा मसाला आता आपण पूर्ण छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी तेल त्याचं सुटेपर्यंत, कढई पूर्ण तेल सोडली पाहिजे इतकंपर्यंत आपण हा मसाला भाजायचा आहे. यामध्ये आता मी टाकणार आहे गरम मसाला आणि गरम मसाला टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण कोफ्ते तयार करताना म्हणजे जे गोळे तयार केले होते त्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं इथं आपण मिठाचं प्रमाण बघूनच टाकायचं आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. मी इथं लाल तिखट हा जो कोल्हापुरी मसाला आहे तो टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला. त्यानंतर इथं मी कसुरी मेथी थोडीशी टाकलेली आहे आणि मस्त असा आता हा पुन्हा एकदा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी फक्त एकच ग्लास म्हणते मी, एक ग्लास पाणी घालणार आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक उकळी घेऊ येऊन द्यायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की एक उकळी आलेली आहे आणि म्हणजे हे आता आपण याच्यामध्ये जे आपण कोफ्ते तयार केले होते म्हणजे जे गोळे तयार केले होते ते गोळे यामध्ये टाकून द्यायचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं एक थोडे दोनच मिनटं त्याला आपण वाफ द्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाका आणि मस्त असं वाव भन्नाट चवीचा असा आपला हा पालक कोफ्ता म्हणू शकतो आपण त्याला, पालक कोफ्ता इथं तयार झालेले आहे. आणि तुम्ही हे चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाकरीबरोबर देखील हे सर्व करू शकता, भाताबरोबर सर्व करू शकता. मस्त असं त्याला बँडिंग आलेलं आहे, कलर देखील भन्नाट आलेला आहे. आणि असा हा पालकाचा पदार्थ कसा वाटला कमेंट करून.